नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. आणि हे आपलं पेडगावचं मैदानाचं तुम्हाला व्हिडिओ पडलेले, त्यामध्येच काल पाऊस पडला तरी वा हिरवं गार सुटलंय. आणि कालच संध्याकाळी 5 ते 6च्या टायमिंगला आपल्या तलावामधून पाणी बाहेर पडले. तर काल बी पाऊस झाला ना, आज बी होईल असं वाटतंय. आणि वा की सगळं वाहतंय पाणी. आणि ते तलावात लाकूडवर ते बी उभं राहीन फोटो काढले आणि पाणी पडताना बी काढले ते शूटिंग. तर हा बघा माग तलाव पूर्ण ओव्हरफुल झाला आहे, कारण की पाणी कालच्या पावसानं शिरवलीला जास्त पाऊस असल्यामुळं काल वरून जास्त पाणी आलं आणि इकडचं बी आमच्याकडे पाऊस होता, त्यामुळं फुल एकदम ओव्हरफुल झाला. आणि सांडीतून पाणी वडायची वाट बघत होती सगळी, 1-2 इंच राहिलेलं, 3 इंच असं दररोज वाढत होतं थोडं थोडं. तर ती काल सगळ्यांच्या मनात होतं की कधी बाहेर पडतंय पाणी, कधी बाहेर पडतंय. तर काल बाहेर पाणी पडलंय. तर चला बघूया. तर पाणी पडताना एकदम कसा मस्तपैकी आवाज येतोय आणि एकदम मस्तपैकी दिसतंय बी पाणी बी एकदम सरळ रेषेत पाणी पडतंय. आणि ही पूर्ण भरला तलाव, सांडीतून बाहेर पडलंय आणि बाबळ बी पडली एका साईडला.